जालन्यात भोकरदन तालुक्यातल्या मलकापूर या गावात केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या उपस्थितीत विकसित भारत संकल्प यात्रा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज शासनाच्या योजनांचा लाभ घेतलेल्या लाभार्थ्यांशी दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून संवाद साधला. या संवादाचं थेट प्रसारण यावेळी दाखवण्यात आलं. कार्यक्रमात विविध योजनांचे स्टॉल्स लावून योजनांची माहिती देण्यात आली तसंच पात्र लाभार्थ्यांची नोंदणी करण्यात आली.
प्रत्यक्षपणानं मोदीजी जे कोणी लाभार्थी असतील त्या लाभार्थ्याशी चर्चा करतात, ज्यांना लाभ मिळाला त्याचा आम्हाला काय उपयोग झाला आणि या अगोदर का होत नव्हता हे लाभार्थी स्वतःहून या देशाच्या प्रधानमंत्र्याला सांगतात. आणि ज्यांना याचा लाभ मिळाला नसन त्यांचे फॉर्मसुद्धा या ठिकाणी भरून घेतले जातात आणि पुढच्या काळात त्यांना लाभ देण्याचं काम या अधिकाऱ्यांच्या मार्फत केलं जातं. एकूणच 14 ते 23 पर्यंत मोदीजीच्या कार्यकाळामध्ये जेवढं काम मोदीजींनी केलं त्या कामाची चर्चासुद्धा जनतेमध्ये आहे आणि त्यामुळे एक लाभधारक अशा प्रकारची ही यात्रा निघालेली आहे आणि मोदीजीच्या नेतृत्वावर या देशातल्या लोकांनी विश्वास टाकलेला आहे.